Ajit Pawar यांच्या नाराजीमुळे खाते वाटपाला विलंब होत असल्याची सूत्रांची माहिती आहे. अजित पवारांच्या खाते वाटपावर अजूनही एकमत होत नाहीये. अर्थमंत्रीपदासाठी भाजपा आणि राष्ट्रवादी आग्रही आहे. गृहनिर्माण खात्यावरून देखील रस्सीखेच सुरू आहे. खाते वाटप हे आज संध्याकाळपर्यंत होईल असं वक्तव्य केलं जात होतं, मात्र या खाते वाटपाला विलंब हा Ajit Pawar यांच्यामुळे होतोय अशी सूत्रांकरवी माहिती मिळते. Ajit Pawar हे अर्थमंत्रीपदासाठी आग्रही आहेत, तर भाजपा देखील अर्थमंत्रीपदासाठी आग्रही आहे. शिवाय Ajit Pawar यांच्या नाराजीमुळेच खाते वाटपाला विलंब होत असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. अर्थमंत्रीपदासाठी भाजपा आणि राष्ट्रवादी दोघेही आग्रही आहेत, तर गृहनिर्माण खात्यावरून देखील रस्सीखेच सुरू असल्याचं समजतंय. आज सायंकाळपर्यंत खाते वाटप ठरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अजित पवारांकडे अर्थ खातं राहणार का हा आता सवाल उपस्थित होतोय. Devendra Fadnavis गृह खातं हे स्वतःकडेच ठेवणार असल्याचं देखील समजतंय. मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देखील गृह खातं हवं होतं. 2 दिवसामध्ये खाते वाटप पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे आश्वासन दिलं होतं आणि त्याप्रमाणे आज सायंकाळपर्यंत खाते वाटप जाहीर होण्याची शक्यता ही विश्वसनीय सूत्रांकडून त्या संदर्भात माहिती मिळालेली आहे. तर Ajit Pawar यांच्याकडे अर्थ खातं राहणार का हा सवाल देखील आता उपस्थित होतोय, कारण भाजपा आणि राष्ट्रवादीला हे अर्थ खातं हवंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, Ajit Pawar यांच्यामुळेच खाते वाटपाला विलंब झाला असल्याचं म्हटलं जातंय, यामध्ये कितपत तथ्य आहे?
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाच्या आधीच मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो पूर्ण झालेला आहे. मात्र त्यानंतरचे सुद्धा आज 3 दिवस उलटून गेलेले आहेत.
जी
त्यानंतर सुद्धा खातेवाटप जे आहे ते अद्याप झालेलं नाहीये. 2 दिवस Ajit Pawar हे not reachable होते, ते नागपूरमध्येच होते, मात्र त्यांनी आजाराचं कारण दिलं होतं. आता Ajit Pawar यांचा जो आजार आहे तो राजकीय आजार आहे का अशी देखील चर्चा आता विधान भवन परिसरामध्ये रंगू लागलेली आहे. कारण अजितदादा नाराज असल्याची चिन्ह आहेत, त्यांना अर्थ खातं पाहिजे, मात्र ते भाजपला देखील पाहिजे. त्यामुळे भाजपचं आणि Ajit Pawar यांचं जे काही तिढा आहे तो अजूनपर्यंत सुटलेला नाहीये.
जी
गृहनिर्माण खातं जे आहे ते शिवसेनेकडे जाण्याची चिन्ह आहेत, मात्र ते सुद्धा खातं राष्ट्रवादीला हवंय. या सगळ्या गोंधळामुळे कुठेतरी खाते वाटप रखडला असल्याची चर्चा आता विधिमंडळ परिसरामध्ये होतीये. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खाते वाटप झालेलं आहे, मात्र आता जाहीर करणं फक्त राहिलेलं आहे आणि ते येत्या काही तासातच खाते वाटप जे आहे ते जाहीर होईल.
जी
त्यामुळे नेमकी कुठली खाती राष्ट्रवादीला देत आहेत, अर्थमंत्री पुन्हा अजितदादा होत आहेत का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
जान्हवी,
अर्थमंत्री पदाचा खरं तर Ajit Pawar यांना खूप मोठा आपण म्हणू शकतो अनुभव आहे. सलग 10 त्यांनी अर्थसंकल्प मांडलेले आहे, त्यामुळे त्यांना तो एक अनुभव आहे. दुसरं आहे ते गृह खात्यासंदर्भात देखील हाच प्रश्न उपस्थित होतोय की गृह खात्यासाठी Shiv Sena आग्रही आहे आणि ते खातं भाजपाकडे असावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. Devendra Fadnavis हे खातं आपल्याकडेच ठेवण्याची शक्यता जास्त दिसते. कुणाल?
नक्कीच जान्हवी, ज्याप्रमाणे मागे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, आत्ताचे मुख्यमंत्री म्हणजे मागे Devendra Fadnavis यांनी हे गृह खातं आपल्याकडे ठेवलं होतं आणि तेच खातं आता त्यांच्याकडे पुन्हा राहण्याची चिन्ह आहेत. मात्र Eknath Shinde गृह खात्यासाठी देखील आग्रही असल्याची माहिती मिळतेय. मात्र भाजपने गृह खातं आपल्याकडेच राहणार असल्याचं भाजपच्या काही सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता Eknath Shinde यांच्या वाट्याला कोणकोणती खाते जातात, कारण नगर विकास तर त्यांच्याकडे जाणारच आहे, मात्र सार्वजनिक बांधकाम उपक्रम वगळून जे आहे ते एकनाथ शिंदेकडे जाण्याची शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.